वारंवार धुवूनही मळलेले सॉक्स स्वच्छ होत नाहीत का? किंवा अनेक डिटर्जंट किंवा साबण वापरूनही सॉक्स पांढरे शुभ्र वाटत नाहीत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला काही अशा सोप्या पद्धती सांगणार आहे ज्याने तुमचे अस्वच्छ सॉक्स एकदम स्वच्छ होऊन जातील. Number 1, baking soda. एका मगमध्ये पाणी घेऊन त्यात बेकिंग सोडा मिसळा आणि या मिश्रणात सॉक्स 2 तासांसाठी भिजवून ठेवा. 2 तासांनी सॉक्स गरम पाण्याने स्वच्छ करा. हे जर तुम्ही केलं तर सॉक्स एकदम पांढरे शुभ्र आणि चमकदार दिसतील. Number 2, vinegar. Vinegar गरम पाण्यात मिक्स करा. याने सॉक्स धुवा आणि मग काही वेळाने सॉक्स पाण्यातून बाहेर काढा. याने तुमचे सॉक्स पांढरे शुभ्र दिसतील. नंबर 3, नॉर्मल डिटर्जंटचा वापर करू नका. व्हाईट सॉक्स जर तुम्हाला धुवायचे असतील तर त्यासाठी नॉर्मल डिटर्जंट वापरू नका. चांगल्या प्रतीचं डिटर्जंट घ्या, त्याने सॉक्स स्वच्छ करा. Number 4, bleach. एका पॅनमध्ये पाणी गरम करून त्यात 4 चमचे ब्लीच आणि 1 चमचा डिश सोप मिक्स करा. यात सॉक्स 20 मिनिटं भिजवून ठेवा आणि त्यानंतर सॉक्स स्वच्छ पाण्याने धुवा. Number 5, dishwasher detergent tablets. Dishwasher सॉक्सची चमक पुन्हा आणण्यासाठी मदत करतं. गरम पाणी करून त्यात तुम्हाला डिशवॉशर डिटर्जंट टॅबलेट घालायचे. रात्रभर सॉक्स त्यात भिजवून ठेवा आणि सकाळी हे सॉक्स स्वच्छ पाण्याने धुवा. Number 6, borax powder. Borax powder हे कपड्याचे डाग दूर करतं, म्हणून गरम पाण्यात डिटर्जंट आणि बोरेक्स पावडर मिक्स करून त्यात 30 मिनिटं सॉक्स भिजत ठेवा आणि सॉफ्ट ब्रशने स्वच्छ पाण्यात धुवा. असं जर तुम्ही केलं तर सॉक्सला असलेले चिकट डाग देखील निघून जातील. Number 7, ammonia. Ammonia हे लॉन्ड्रीमध्ये वापरलं जातं. यामुळे डाग दूर होतात आणि ग्रीस देखील दूर होतं. 2 चमचे डिशवॉशर, 2 चमचे अमोनिया, 2 चमचे बेकिंग सोडा आणि 2 कप गरम पाणी मिक्स करून त्यात 25 ते 30 मिनिटं सॉक्स भिजवून ठेवा आणि स्वच्छ पाण्याने धुवा. याने सॉक्स एकदम पांढरे शुभ्र होतील. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेल्या या टिप्स तुम्हाला युजफुल वाटल्या का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.